दरम्यान बच्चू कडूंनी केलेल्या या आरोपांना शिवसेना ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी दुजोरा दिला. ज्यांच्यावर आरोप केले ते भाजपात गेले, त्यांची चौकशी थांबली असा आरोप अनिल परब यांनी केला.
ज्यांच्यावरती आरोप केले, मग ते अजित पवार असतील, हसन मुश्रीफ असतील, शिवसेनेचे सरनाईक असतील, अर्जुन खोतकर असतील, भावना गवळी असतील, रवींद्र वायकर असतील, यशवंत जाधव असतील किंवा आणखीन बरेच लोक ज्यांच्यावरती आरोप झाले, ज्यांच्या चौकशा सुरू झाल्या, या सगळ्या चौकशा आपोआप थांबल्या ज्या दिवशी ते भारतीय जनता पक्षात गेले. आता हे सांगण्यासाठी काय आता कुठल्या ज्योतिषाची किंवा कोणाची अजून गरज नाही आहे, हे लोकांना दिसतंय. या सगळ्या कारवाया सगळ्या थांबलेल्या आहेत. कोणाला एकाला तरी त्याच्यानंतर बोलवलं का ईडीच्या कार्यालयामध्ये? बोलवलं नाही. किंबहुना एकेकाला क्लीन चिट देण्याचा कार्यक्रम आता सध्या चालू आहे.
तर बच्चू कडूंच्या या सगळ्या आरोपांना खरं तर उत्तरांना अनिल परब यांनी उत्तर दिलेलं आहे.